महालक्ष्मी देवळात.
मी दर सोमवारी चार सोमवार ते चार सोमवारी आम्ही हा आपला नियम असा आहे, त्याच्यावर नियम आहे.
हा होय का? <laughs>
आपल्या दारात बेल आहे, बेलावर जायला.
आई गप्पत, कसली घाबरली मी.
कसली घाबरली मी.
मारला नाही तर ती बघतच होती कसली ग.
नमस्कार मंडळी, मी तेजस कदम तुमचं स्वागत करतो या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी चाललोय सोमजाईच्या देवळात. आज श्रावणी सोमवार आहे. शशी दादा हाय. तर आज श्रावणी सोमवार आहे, तर आज त्या निमित्तानं मी आमच्या सोमजाईच्या देवळात चाललोय. इथून मी जाणार आहे महालक्ष्मीच्या देवळात. तर व्लॉग पूर्ण बघा. चला येऊ. <laughs> सोमजाई देवळात जाते. माझ्यासोबत पिऊ सुद्धा आहे. पिऊ गाडी चालवणार आहे. आज आम्ही जी गाडी घेतली डुएट गाडी, महिन्याभराने, महिना झाला, एक महिना झाला, ते आत्ता चालवायला बाहेर काढले. रोज राऊंड असतो तिचा, पिऊच मारते. मी काय राऊंड मारत नाही कारण मी दिवसभर घरी नसतो. पिऊ तयार, रायडर आपला तयार आहे,
किती वेळ झाला वाट बघते.
रायडर तयार आहे आपला. बघा रायडर, हवा बघितलीस काय गाडीत?
आहे ना,
नक्की आहे काय?
असेल ना, बघ आहे की नाही
मला वाटलं दबली उबली का काय.
ते.
चल
जाऊया ना ना.
हम्म चला. अमिता गणपती आले दम द्यायचा नाही, गणपती आले दम द्यायचा नाही, समजलं ना?
हा
हा
गणपतीला
हो, दम द्यायचा नाही आम्हाला, गावकऱ्यांना दम द्यायचा नाही, माहिती आहे ना? हा कुठे चाललं?
हा आता चाललो तेव्हा अभिषेक केला ना तो सोम हो नको आहे परमर्शन म्हणजे पाच घातलं तरी ते समाधान.
चाललं कुठे? अभिषेक करायला आले ते? मी चाललोय. बरोबर. हम्म चला येऊ.
हा हा ये.
एक असा व्यवस्था झाला पाहिजे नाही हे असं देऊळ ना आता मस्त शो वाटेल.
हा काय म्हणताय? हो हो हो,
हे सर्व बाजूला करून मस्त.
भारी वाटेल. हो. तर मंडळी फायनली आम्ही सोमजाई मंदिरात आलोय. तर आत्ता जरा पाया वगैरे पडतो. चला मंदिरात कोण कोण लोक आहेत बघूया.
मासे बिसे ठीक आहे.
माणसं आहेत तर श्रावण सोमवार ना. सोमजाई मंदिर omali. चला कोण कोण माणसं आहेत बघूया. हे आपलं सोमजाई मंदिर, मागचे व्हिडिओज तुम्ही बघितलंच असेल omali गावच्या.
लागेल ना बसेल ना त्या दिवशी विना विना म्हणजे सगळं
हो हो.
काय
सोमजाच्या देवळातून आता निघालोय महालक्ष्मीच्या देवळाकडे. तर जाताना रस्ता तुम्हाला दाखवतो. याआधी तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मीच्या देवळात जाणारा रस्ता बघितला असेल, पण जे नवीन असतील आपल्या चॅनलवर तर त्यांना त्यांच्यासाठी हा रस्ता दाखवतो की नारदखिडकीतलं महालक्ष्मीचं देऊळ आहे जे डोंगरात आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. वरती आम्ही चालत जाणार आहे, खालीच गाडी ठेवणार आहे रोडवर. तर रोड तुम्हाला दाखवतो सगळ्यांना. चला महालक्ष्मीच्या देवळात जाऊया. म्हणजे हा माझा घराकडे जाण्याचा रस्ता. इथून मी आता निघालोय महालक्ष्मीच्या देवळात. कसे भाऊ, आता इथून मी निघालोय महालक्ष्मीच्या देवळाकडे. हे आहे आमची जोड भावकी सुतारवाडी. इथे आपले डॉक्टर पाटील असतात. हे सगळं तुम्हाला माहित, नवीन आहेत त्यांना माहित नसेल, पण ज्यांना ज्यांनी ऑलरेडी आपले व्लॉग्स बघतात त्यांना माहिती आहे. हे आपलं विठोबा रखुमाईचं देऊळ आहे. जरा दोन मिनिटं. हम्म हो बाकी मुंबईत चालला रस जरा रस्ता हा आता फरशीचं काम झालंय दोन या वर्षभरापूर्वी, त्यामुळे बघा केवढं झाड आहे. तिथे आम्ही फोटोग्राफी केली ऋषी आणि मी. ही फरशी आहे आमची.
हो
इथं गणपती विसर्जन पहिले व्हायचे, पण आता ही बघा बस आलेली आहे. पिऊ थांब थांब हा पिऊ, नाहीतर
थांबले तर बाबा आता चालू दे तर आहे.
चल जा. नाही हे बघा एक झाड, ही जुनी जुनी झाड आहेत, केवढी मोठी झाली आहेत बघा. आता आपण आलोय गांधी चौकात. शिवाजी चौक सुद्धा नाव पडलेलं आहे आता याला, पण बरेच अं, गांधी परिवार इथे राहतात, त्यामुळे आम्ही गांधी चौक म्हणतो. ए सच्या, आज पिऊला गाडी चालवायला दिले. असू दे बिचारे, पोरीला मन भरून घेऊ दे, गाडी भरून घेऊ दे, आपला मन भरून घेऊ दे गाडी चालवून.
मन भरत नाही ती गाडी चालवत.
होय ना बाय, मला सावकाश नाही हो, मला कामावर जायचंय.
अरे नको टेन्शन नको, सवय आपल्याला.
हे आपल्या फौजदारांचं घर, सुभाष जाधव सरांचं. तिकडे त्यांची शेती सुद्धा आहे, जे की संजय काका करतात. मित्रांनो, हा जो रोड आहे तो पवारवाडीत जातो, म्हणजे दत्त मंदिर. ए इकडे कुठे जायचं? हा इकडे जायचं, दत्त मंदिर, दत्त मंदिर पवारवाडीत हा रोड जातो.
मग बघ बघ
आणि रस्ता थोडासा कच्चा खराब झालेला आहे पावसामुळे, तर पिऊ सावकाश नाही हा.
बघ कच्चा. मग कसला रस्ता खराब आहे.
पिऊने एवढ्या खतरनाक रोडवरनं गाडी चालवली आहे, पिऊला जिंकल्यासारखं वाटतंय.
गाडी हेवी ड्रायव्हर.
तर ही आहे वेताळवाडी नारद खिडकीची. आपण नारद खिडकीवर एक स्पेशल लॉक करणारच आहोत, पण हा जाताना महालक्ष्मीकडे जाताना जो रोड आहे, महालक्ष्मी मंदिराकडे जाताना रोड, तोच फक्त तुम्हाला दाखवतोय की त्या रोडमध्ये ज्या ज्या वाड्या आहेत ते दाखवतोय. इकडे सगळ्यांची कलम
ते बघ समोर मंगळवारी
कलम काजू असे बागायतदार इथे आहेत.
समोरचं दाखव.
समोर डिस्कवरी जिथे आपण गेलो होतो तिथला आपण लॉक केला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या. तावनमाळा गावची सफर, तिथं आपण डिस्कवरीचा लॉक केलेला आहे. बंगला इथून दिसतो. पण चला आता आपण जवळजवळ महालक्ष्मी देवीच्या कमानीजवळ आलोय.
आलो फायनली.
हे बघा, महालक्ष्मी मंदिराच्या कमी कमानीजवळ आपण आलोय. गाडी आपण शक्यतो इथंच लावूया.
नाही वरती गाडी नाही.
पिऊ आता गड चढायचा आहे माहिती आहे ना.
हो भरपूर उंच आहे बघ. मी तर भरपूर
मागच्या वेळी जेव्हा मी त्रिपुरी पौर्णिमेला आलेलो तेव्हा मी पियुषला घेऊन आलेलो, तर ह्यावेळी पिऊ त्याची बहीण आहे माझ्यासोबत. आणि तो बघा आता चढ केवढा येतो, पण घाबरू नका, देवीच्या दारात जायला कशाची चिंता करायची गरज नाही, बिंदास तुम्ही जाऊ शकता.
आणि आज बघ ऊन पण आहे.
ऊन पण आहे आज, नशीब महालक्ष्मीची कृपा आहे की आज पाऊस नाही.
नशीब आमचं खूप भारी आहे.
पाऊस असता तर वाट लागली असती नाही, कंटाळा आला असता.
वाट लागली पाणी.
चला वरती देवळात जाऊन भेटूया. तर तोपर्यंत मी जाताना रस्ता दाखवतोच तुम्हाला.
आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. वारा बघा कसला जोरात आलाय.
जंगलातून ही पाय
गाडी आणण्यासारखी नाही आहे, कारण खूप चिखल आहे इथं. चिखल असं नाही म्हणता येणार, पण गाडी थोडी जरी सरकली तरी स्लिप होऊ शकते. त्यामुळे शक्यतो गाडी घेऊन कोणी येऊ नका स्टंट करायला. आता काही जण जात आहेत गाडी घेऊन, पण ते स्वतःच्या जबाबदारीवर, पण ते थोडं रिस्की आहे. मला खाली काका भेटले ते, त्यांनी सुद्धा सांगितलं की गाडी घेऊन जाऊ नकोस म्हणून. आणि मी पण पहिलं ठरवूनच आलो होतो, कारण मला माहिती होतं, त्यामुळे मी गाडी खाली लावून आलो. तेवढा मात्र मी हुशार आहेच.
हुशार हुशार अति हुशार.
चला, पण अजून सुद्धा दम लागत नाहीये. अजून रोड अजून रोड
ह्याच्यापेक्षा पण उंच आहे. अरे समोरून बघ कोण येतंय.
समोरून दोन डॉन आलेले आहेत, ते दाखवतो तुम्हाला. थांबा,
आयुष्या गावात तो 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 शिंग बघतो.
तीन आहेत,
हे मारतील आपल्याला सर.
तीन डॉन आले समोरनं. भाई साहब, भाई साहब, हे बघा एवढे डॉन, एवढे डॉन आलेत.
अरे कोण आहे विचार. चाल झाला चाल.
हो कृष्ण जगन्नाथ,
आणि समोरून बघत आहे सोन बघ. अरे ती थांबली.
थांबो मत, थांबो मत. हा जाओ जाओ, सरळ जाओ.
जा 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 जा.
हा
नको भीती वाटते.
नाही येत.
आई गप्पत, कसली घाबरली मी.
कसली घाबरली मी.
मारला नाही तर ती बघतच होती कसली ग.
तुला गाईन गाईला मारल्यानंतर काय फरक पडतोय? हा ती गाईन गाईला मारल्या जास्त त्रास होणार नाही, पण जाधव सर.
हो सगळ्या बाहेर काढेल माझं ती. हो तर
तर आता एवढ्या उंचावर आम्ही आलेलो आहे, अजून रस्ता लांब आहे. चला, हा सगळा व्ह्यू आहे, इथून दिसतो. इथून तुम्हाला naradkherki दिसते, बरीच अशी देवळं दिसतात. naradkherki, तावनमाळा, omali, आमची तिन्ही गावं, जवळजवळ तीन चार गावं इथून सहज दिसतात. हे बघा, तीन चार गावं सहज दिसतात. पिऊ पण पिऊ पण व्हिडिओ काढते.
एकच नंबर.
आपल्या परत खाली जायला लागणार आहे.
आईच्या गावात हे असं कसं? बस त्या व्हिडिओच्या नादात सगळं वाट
ह्या लॉकच्या नादात अशी वाट लागली की नारळ आणि अगरबत्ती आणली ती ती खालीच राहिले आणि ती अभिषेकला पाहिजेच.
पूर्ण आम्ही वाट लावली.
चला आता परत खाली, पुन्हा एकदा वर. आता परत खाली जातोय, पुन्हा एकदा वर येतो. म्हणजे जेव्हा देवळात जाईन तेव्हाच डायरेक्ट भेटतो. चला तोपर्यंत हा शेवटचा चढ चढतोय, थोडासा दम लागलाय पण ठीक आहे. चला देवळात जाऊया. पिऊची अवस्था बघा काय झाली ती. पिऊ कसं वाटतंय?
एकदम भारी, मस्त, एकदम भारी वाटतं.
हा <laughs> फायनली आता आम्ही पोचलोय देवळात. देवळात हे महालक्ष्मीचं देऊळ मी त्रिपुरी पौर्णिमेच्या लॉगमध्ये बघितलंच असेल. चला वरून किती व्ह्यू जबरदस्त. इथं त्रिपुरी पौर्णिमेला दिवा ठेवला जातो, तुळशीचं लग्न असतं. त्रिपुरी पौर्णिमा हा लॉग आपल्या. चला देवळात जाऊया. परत कर. कसं कसं कसं?
ए खरं सिरियसली बघायचं ये इकडे ये बघायला बघायला.
हां काय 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 सांग, दाखव दाखव तर.
ऐक, टाळी वाजवली ना अशी आला तो.
हां हां की फोटो येतो. आई शपथ, अरे खरं झाला.
ए सिरियसली हवं
थांब थांब थांब, बघूया बघूया. हां टाळी वाजव. अरे फोटो आला टाळी वाजवल्यावर. अरे इतिहास घडवलास तू.
लॉजिक.
हायला.
अरे आला आला तो बघ.
अरे थांब जरा, वेळ तरी घेऊ दे त्याला. तू लगेच टाळ्या वाजून लगेच मोकळी.
हं. आता बघ.
तर मंडळी, अभिषेक झालेला आहे. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आमचा जो श्रावण सप्ताह असतो त्यात सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहोत. आमच्याकडचा श्रावण सप्ताह सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. याआधी सुद्धा गेल्या वर्षीचा श्रावण सप्ताह मी दाखवलेलाच आहे, यंदा सुद्धा मी दाखवणार आहे. तर यंदा आमचा जो omali गावचा श्रावण सप्ताह आहे, सोमजाई आई सोमजाईच्या ग्रामदेवतेत जो श्रावण सप्ताह असतो तो सुरू होतोय तीस तारखेला बुधवारी, आणि इथला जो महालक्ष्मीचा जो श्रावण सप्ताह आहे तो एक तारखेला सुरू होणार आहे. तर सगळ्यांनी जर शक्य झालं तर भेट द्या. इकडे कुठे आलात समजा तर नक्की भेट द्या दोन्ही देवळांना. काही अडचण आली तर मला फोन करा. अडचण म्हणजे रस्ता नाहीच भेटला तर मला फोन करा, तसाही रस्ता मी दाखवलेलाच आहे. तर चला पुढचा व्लॉग बघा नक्की, आणि ह्या व्लॉगला भरपूर प्रेम द्या. आणि omali गावातील आणि माझ्या naradkherki गावातील जे मुंबईकर चाकरमाने आहेत त्यांनीसुद्धा त्यांनासुद्धा हे दर्शन झालेलं आहे आता श्रावण सप्त्याच्या निमित्ताने, श्रावण श्रावण सोमवारच्या निमित्ताने. तर सगळ्यांनी आपल्या आईबद्दल, आपल्या ग्रामदेवतेबद्दल प्रेम व्यक्त करा आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी कमेंट लिहा. चला रजा घेतो तुमची, भेटू पुढच्या व्लॉग.